डॉक्टर के एस चौगुले यांनी पन्हाळा तालुक्याच्या पश्चिमेकडील डोंगराळ भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी ज्ञानगंगा शिक्षण संस्थेची स्थापना केली आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपल्या विद्वत्तेच्या जोरावर या महाविद्यालयाचं नाव राज्य देश पातळीवर उज्ज्वल करावं आणि आपलं भविष्यकालीन जीवन आनंदी बनवावं, असं प्रतिपादन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी केलं. माळवाडी कोतोली येथील श्रीपतराव Chougule Arts and Science College Junior विभाग आणि माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावी आणि बारावीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि ग्रंथमित्र होतकरू विद्यार्थ्यांचा सत्कार ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी सभापती डॉक्टर के एस चौगुले यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. राज्य यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव शेळके, भाजप जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष नाथाजी पाटील, डॉक्टर के एस चौगुले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण इंगवले, ज्ञानगंगा शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष प्रा जी टी पाटील, सचिव शिवाजीराव पाटील, माजी प्राचार्य डॉक्टर जे के पवार, संचालक डॉक्टर अजय चौगुले, कल्पनाताई चौगुले, प्रकाश पाटील, खजानीस मारुती चौगुले, प्राध्यापक वेदिका चौगुले, विजय चौगुले, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, मानसिंग पाटील आदी उपस्थित होते.